नमस्कार मित्रांनो.
नमस्ते.
आज आपण सचिन सरांच्या प्लॉटवरती आलेलो आहोत, तालुका श्रीगोंदा. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ केरन टेक्नॉलॉजी वापरून त्यांना काय बदल झालेला आहे. तर या ठिकाणी पाहतोय आपण. सचिन सर, आता ही बाग किती वर्षाची आहे?
ही 8 वर्षाची बाग आहे.
बरं, मागच्या वर्षी तुम्ही केरन टेक्नॉलॉजी आता ह्या वर्षी वापरलेली आहे.
त्या वर्षीपासून केरन टेक्नॉलॉजी वापरली.
बरं, आता हे टोटल बाग आता किती 6-6.5 महिने झालेला आहे.
6.5 महिन्यात झालाय.
एकरी किती म्हणजे एका झाडाला किती माल निघाला बरं, किती कॅरेट?
एका झाडाला 2 कॅरेट निघाले.
2 कॅरेट निघाले.
हो.
तर सरासरी याची साईज जर बघितली आपण, ही पाहतोय हे बघा, ही जवळ हा म्हणजे 500, 600, 700, 800 पर्यंत तुम्हाला इथं साईज आहे.
साईज 500, 600, 800 पर्यंत आहे. हो, 900 पर्यंत बी साईज आहे.
तुम्हाला रेट काय भेटला बरं तरी आता?
रेट आपल्याला 80, 85 ते 100.
बरं, तर आज तारीख किती आहे सोमनाथ सर?
4/5/2023.
4/5/2023.
23.
अशा ह्या वातावरणामध्ये सुद्धा एकदम प्रतिकूल परिस्थितीमध्ये केरन टेक्नॉलॉजीचा वापर करून सचिन सरांनी खूप चांगली बाग आणलेली आहे. तर सचिन सर, कंपनीचे काय धोरण आहे मेक इन लाईफचं? मेक इन लाईफ दिशेने शेतकऱ्यांची वाटचाल होते. तर नक्कीच हे केरन टेक्नॉलॉजी वापरून तुमचे आर्थिक गणित बदलतील का?
हो, बदलतील ना. केरन टेक्नॉलॉजी वापरून आपल्याला फळं वगैरे चकाकी एक नंबर आली, फुगवण क्षमता बी वाढली.
तर इथं हां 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 म्हणजे दरवर्षीचा अनुभव पाहता तुम्हाला या वर्षी एक नंबर
त्यामुळं कॅरॉनचे एक नंबर फळं वगैरे चकाकी, टनेजमध्ये बी आमचा यंदा माल जुळला.
टनेजमध्ये पण तुमचा यंदा माल
यावरेज वाढला.
हो,
चांगला निघालेला आहे. ओके, एकंदरीत तुम्ही संपूर्ण परिवार समाधानी आहे,
समाधानी. केरॉन टेक्नॉलॉजी वापरून आपण समाधानी, पूर्ण समाधानी.
पूर्ण समाधानी आहे. ओके, केरन कंपनी दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.